पान पिकले होते. वाराही भिवून वागत होता आणि पाचाडच्या वाड्यात आईसाहेबांनी अंथरूण धरले. महाराजांच्या हृदयात केवढी कालवाकालव झाली असेल. अखेरचेच हे अंथरूण. आईसाहेब निघाल्या. महाराजांची आई चालली. सती निघालेल्या आईसाहेबांना पूर्वी महाराजांनी महत् प्रयासाने मागे फिरवले. त्यावर 10 वर्षे आईसाहेब थांबल्या. पण आता त्यांना कोण थांबविणार? आई. कसले हे विचित्र नाते परमेश्वराने निर्माण केले आहे. जिच्या प्रेमाला किनारे नाहीत, जिच्या प्रेमाचा ठाव लागत नाही, जगाला आई देणारा परमेश्वर किती किती चांगला असला पाहिजे. पण तीच आई हिरावून घेऊन जाणारा तो परमेश्वर केवढा निर्दयी असला पाहिजे. ज्येष्ठ वद्य नवमीचा दिवस उजाडला. बुधवार होता या दिवशी. आईसाहेबांची प्रकृती अत्यंत बिघडली. आयुष्याचा हिशेब संपत आला. वर्षे, महिने, आठवडे, दिवस संपले. आता अवघ्या काही तासांची थकबाकी राहिली. दिवस मावळला. रात्र झाली. मायेच्या माणसांचा गराडा भोवती असताना, सूर्यपराक्रमी पुत्र जवळ असतानाही मृत्यूचे पास पडू लागले. सर्व हतबल झाले होते. कोणाचंही काही चालत नाही इथे. घोर रात्र दाटली. मध्यरात्र झाली. आई साहेबांनी डोळे मिटले. श्वासोश्वास संपला. चैतन्य निघून गेले. आईसाहेब गेल्या. छत्रपतींचे छत्र मिटले गेले. मराठ्यांचा राजा पोरका झाला. स्वराज्यावरचा आपला पहारा संपवून आईसाहेब निघून गेल्या. महाराज दुःखात बुडाले. आईवेड्या शिवबाची आई गेली. शिवनेरीवर अंगाई गाणारी, लाल महालात लाड करणारी, राजगडावर स्फूर्ती देणारी आणि रायगडावर आशीर्वाद देणारी आई कायमची निघून गेली. आता या क्षणापासून आईची हाक ऐकू येणार नाही. कोणत्या शब्दात सांगू आईच्या हाकेचे सुख? ज्यांना आई आहे ना त्यांनाच, नाही नाही, ज्यांना आई नाही ना त्यांनाच फक्त ते समजू शकेल.